उत्तम आरोग्यासाठी जाणून घ्या हे महत्त्वपूर्ण चोवीस सुवर्ण नियम. श्री स्वामी समर्थ Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. निरोगी आणि तंदुरुस्त राहणे हा ट्रेंड किंवा फॅड नाही, तर ती जात आहे. तुमच्या आरोग्यासाठी आणि भविष्यासाठी फायदेशीर ठरवा. संपूर्ण जीवन पद्धतीमध्ये नवीन वर्षाचे स्वागत करा. या टिप्स तुम्हाला फिट, उत्साही आणि निरोगी ठेवतील. दररोज अगदी न चुकता मोकळ्या हवेत किमान दहा मिनिटे उत्साहाने, आनंदाने चाला. त्याने मन आणि शरीर प्रसन्न व प्रफुल्लित बनेल. दररोज किमान दहा मिनिटे स्वतःसाठी द्या. दहा मिनिटे स्वतःच्याच सहवासात राहा. एका जागी शांत बसा. तुमच्या अनेक प्रश्नांची उत्तरे तुम्हाला सहज मिळतील. दररोज सहा ते आठ तास शांत झोप घ्या. लक्षात ठेवा, शांत झोप म्हणजे शरीर आणि मन दोघांनाही पूर्ण विश्रांती आवश्यकच आहे. सहा ते आठ तास झोप घेतल्यास मन आणि शरीर ताजेतवाने होईल. तुमच्या दिवसाची सुरुवात उत्साहाने होईल. दररोज थोडा वेळ तरी खेळा. शक्य असेल तर मुलांमध्ये मूल होऊन खेळा. दररोज भरपूर पाणी प्या. पाणी म्हणजे जीवन आहे. लक्षात ठेवा, तहान लागल्यास ताबडतोब पाणी प्या. दररोज थोडे तरी वाचन करा. तुमच्या विचारांना योग्य चालना मिळेल. ज्या गोष्टी आपल्या हातात नाहीत, ज्यावर आपले नियंत्रण नाही, त्यांची चिंता करणे सोडून द्या. भूतकाळातील अप्रिय घटना विसरून जा. त्याने मनस्तापाशिवाय काहीही मिळत नाही. दरवेळी तुम्हीच कसे जिंकणार? जीवनात हार जीत हसतमुखाने स्वीकारायला शिका. दररोज ठराविक एक वेळी ध्यानधारणा करा, प्रार्थना करा. तो मनशांतीचा मार्ग आहे. तुमच्या मनाला अस्वस्थ वाटणार नाही. संतुलित आणि ताजा आहार व्यक्तीला मिळाल्यास चांगलं आरोग्य लाभतं. आहारावर आरोग्य अवलंबून असतं. वैयक्तिक व सार्वजनिक पातळीवर व्यक्तीने स्वच्छतेची काळजी घेतली पाहिजे, ज्यामुळे आरोग्य चांगले राहील. मनोरंजन आणि करमणूक होईल अशा गोष्टी शोधा. मनोरंजनातून व्यक्तीला आनंद मिळतो, मानसिक स्वास्थ्य लाभते, जीवन सुखी समाधानी बनते. नियमित व्यायाम करा. व्यायाम केल्यामुळे सुदृढ आरोग्य लाभते आणि त्यामुळेच रोगप्रतिकारक शक्तीही वाढते. आपले शरीर एक प्रकारे यंत्रच आहे. त्याला ठराविक कामानंतर विश्रांती आवश्यक द्या. असा कोणताही आहार घेऊ नका की त्याने त्रास होईल. खाण्यावर नियंत्रण ठेवलं पाहिजे, नाहीतर लठ्ठपणा येईल.
प्रत्येक ऋतूतील फळे, पालेभाज्या, फळभाज्या खाव्यात. जेवताना आनंदाने जेवा. रागाने, चिडचिडपणाने जेवण केल्यास तेच जेवण विष बनते हे नेहमी लक्षात ठेवा. तुमचे जीवन आनंदाने जगण्याचा तुम्ही प्रयत्न करा. फास्ट फूड कमी करा. धोका तीस टक्के घटेल. म्हणजेच फास्ट फूड कमी केले तर कर्करोगाचे प्रमाण तीस टक्क्यापर्यंत कमी होऊ शकते. सोडा किंवा एनर्जी ड्रिंकसारख्या साखरयुक्त पेयांऐवजी पाणी किंवा गोड नसलेली पेय निवडा. साखर, मीठ आणि स्वास्थ्यकर चरबी जास्त असलेल्या प्रक्रिया केलेल्या पदार्थांपेक्षा फळे, भाज्या, संपूर्ण धान्य आणि पातळ प्रथिने यांसारखे संपूर्ण अन्न निवडा. चांगले आरोग्य मिळवण्यासाठी संतुलित आहार, नियमित शारीरिक क्रियाकलाप आणि पुरेशी झोप यावर लक्ष केंद्रित करणे महत्त्वाचे आहे. तुम्ही तुमच्या दैनंदिन दिनचर्येत ध्यान किंवा माइंडफुलनेस यांसारख्या तणाव कमी करणाऱ्या पद्धतींचाही समावेश करू शकता. मित्रांनो, वरील माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.